नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आलो आहोत ॲडव्होकेट अजिंक्यम्हस्के यांच्या घरी, खास त्यांची विशेष मुलाखत घेण्यासाठी. अजिंक्यम्हस्के यांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर या ठिकाणी व्हिडिओ मोठी होऊ शकते, परंतु त्यांच्या वयाने लहान जरी असले तरी त्यांचा कामाचा हा वय खूप मोठा आहे. आतापर्यंत आपल्या खेडेगावातून खडतर प्रवास, जिल्हा परिषद शाळेमधून मी विशिष्ट उल्लेख करेन, जिल्हा परिषद शाळेमधून ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी जो ध्यास आणि पुढे जो आपला भविष्याचा विचार केला, त्यानंतर वकिली क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अजिंक्य विद्याधर म्हस्के. सरांचा बदल वैशिष्ट्य म्हणजे सरांनी अनेक अशा कविता लिहिलेल्या आहेत, अनेक चांगले सुंदर लेख लिहिलेले आहेत, ते गीतकारसुद्धा आहेत आणि गावठी ही एक बोलीभाषा आहे, त्या गावठी बोलीभाषामध्ये त्यांचं अत्यंत सुंदर गीत आपल्याला यूट्यूबच्या माध्यमाने पाहायला भेटत आहेत. तर आपण आज त्यांच्याशी मुलाखत घेणार आहोत. सर, सर्वप्रथम आपण आपल्या जो शिक्षण आहे, तर आता सध्या तुम्ही काय शिक्षण घेतलेलं आहे आणि कशा पद्धतीने तुमचं काम चालू आहे?
सध्या शिक्षण सुरू आहे ते LLBमध्ये LLBमध्ये पूर्ण होऊन आता LLMमध्ये सध्या शिक्षण सुरू आहे. सुरुवातीला पासून पंचाळी गाव जर बघितलं तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक पूर्वग्रह दूषित एक न्यूनगंड होता की पंचाळी म्हणजे काहीतरी डाऊन मार्केट किंवा, परंतु त्या गावामधून देखील शिक्षणाच्या माध्यमातून काहीतरी बदल घडवता येऊ शकतं.
नक्कीच.
या माध्यमातून आधी गावाच्या बदलाची जो वारा आहे ते अंगामध्ये घुसला आधी की गावामध्ये आपण काहीतरी करायला पाहिजे.
म्हणजे ह्याची सुरुवातच, हा जो जी सुरुवात झाली ते गावातून, म्हणजे गावामध्ये शिक्षणाचा जो प्रमाण आहे तो खूप कमी आणि जवळच MIDC असल्याकारणाने जर शिक्षणामध्ये अपयश येता नवीन नापास, उचला डबे चला MIDCला.
येस सर, अगदी बरोबर. MIDC म्हणजे 9वी 7वी 8वी शिक्षण झालं की MIDCमध्ये नोकरी हे गणित बनलं होतं त्यावेळेला.
बरोबर.
परंतु त्यावेळेला येण्या जाण्यासाठी पर्यायी व्यवस्था पण नव्हती आणि पंचाळी गाव म्हणजे रेल्वे फाटकच्या पलीकडे रस्ता आज डांबरीचा आहे, पण मला वाटतं यापूर्वी रस्ता देखील हा मातीचा होता येण्यासाठी शेताच्या बांधावरून, आणि त्यामुळे शिक्षणाबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन खूप चुकीचा होता.
बरोबर.
तसेच गावामध्ये काही व्यसनाधीन लोक, ह्यामुळे गावाबद्दल चुकीची 20-15 वर्षाआधी चुकीची एक भावना होती आणि वाटलं होतं मनामध्ये की आपण तरुण म्हणून शिक्षण घेऊन गावाच्या बदलासाठी आपण काहीतरी करायला पाहिजेत.
बरोबर.
आणि गावामधून काही काम करत असताना हळूहळू भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून काम करायला लागलो. आई वडील गावातील जे धम्मरत्न बुद्धविहार समिती आहे त्यांच्या माध्यमातून जी काही कामकाज पसरलं गेलं गावामध्ये, त्यातूनच एक कुठेतरी प्रेरणा मिळाली की आपण पण असं काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर.
आणि ह्यासाठी बाबासाहेबांचं एक वाक्य नेहमी मला आठवतं की शिक्षण हा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे आणि त्याच पर्यायाला कुठेतरी डोक्यामध्ये ठेवून आतापर्यंत आपण इथपर्यंत प्रवास केलेला आहे.
बरोबर.
गावामध्ये अनेक सामाजिक धार्मिक वातावरणात काम करायला मिळालं.
गावामध्ये लहान छोट्या लहान मोठ्या पदांवरती काम करत असताना वेगळा कॉन्फिडन्स आला, अनुभव आला आणि त्यातून अनेक ग्रामस्थांनी असं ठरवलं की गावातून जर अशा पद्धतीने काम करत असेल तर मग ग्रामपंचायतसाठी सगळ्यांनी माझं नाव सुचवलं आणि मग ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून गेलो.
ओके. म्हणजे त्यालाच एक जोड म्हणून जो तुम्ही वकील क्षेत्रामध्ये उतरताना गावाचा विकास किंवा गावामध्ये शिक्षणाचा अभाव जो आहे त्याच्यामध्ये काहीतरी नवीन चेंजेस करण्याचा प्रयत्न, मग ग्रामस्थांनी तुम्हाला एक परी ठराव करून बिनविरोधसुद्धा त्या ठिकाणी ग्रामसभेवरती दिला होता. म्हणजे तो एक जोडच भेटली की चला गावाचा विकास पण होईल, विकासाची कामं गावामध्ये सुद्धा येतील आणि ह्या उद्देशाने काहीतरी आपल्याला करता सुद्धा येईल.
बरोबर. ॲक्च्युली काय झालं होतं त्यावेळेला, गावामध्ये सामाजिक काम करण्याची आवड तर होतीच, परंतु अशा द्विधा मनस्थितीमध्ये त्यावेळेला होतो की यावेळेला फॉर्म भरण्याचा जो छाननी फॉर्म भरण्याचा जो विषय होता आणि माझा त्यावेळेला बरोबर लॉचा पेपर पण होता.
ओ,
दोन्ही गोष्टी बोरिवलीमध्ये पेपर होता आणि पालघरमध्ये फॉर्म सबमिशन आणि छाननीच्या वेळेला मला येणं गरजेचं होतं. अशा वेळेला द्विधा मनस्थितीमध्ये करणार काय, तर शेवटी मला माझा पेपर हा मला एक गॅप द्यावा लागला त्यावेळेला आणि त्यामुळे एक वर्षाचं माझं नुकसान झालं लॉमध्ये.
म्हणजे बापरे.
आणि नुकसान झाल्यानंतर सामाजिक कामातून करता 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 तो वर्ष देखील मी भरून काढला आणि त्यानंतर पुढे देखील विचार केला की आपण आणखी मग 5 वर्षाची सदस्यपदासाठी मिळाली, त्यातूनच हळूहळू काम करू लागलो गावामध्ये.
नक्कीच नक्कीच,
तसेच माननीय अविश राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय पॅन्थर्स आघाडी, त्यावेळची दलित पॅन्थर आघाडी, ह्याच्यामध्ये देखील काम करण्याची त्यांनी संधी उपलब्ध करून दिली तरुण म्हणून.
बरोबर.
तसेच आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून देखील काम करण्याची संधी मिळाली आणि असेच काम करत असताना आज पण आपण सामाजिक लेवलला लहान छोटं मोठं काय काम करत असतो समाजाचं.
ओके, नक्कीच. आता सर, तुमचं वयाच्या कमी वयामध्येच आपल्या पालघर या ठिकाणी तुम्ही वकिली तुमचं पेशा आहे, तर त्या बार असोसिएशनसुद्धा त्यावरती सुद्धा तुमची नेमणूक झाली होती.
असं होतं की पालघर बार असोसिएशन जे आहे त्याच्यामध्ये कार्यकारिणी सदस्य म्हणून एक अनुभवासाठी जे युवा वकील जे आहेत त्यांना संधी दिली जाते आणि सगळ्याच वकिलांच्या माध्यमातून त्यांनी माझं नाव त्यावेळेला सुचवलं की ॲक्टिव्हपणे काम करतो तर तू त्या समितीमध्ये यावं. अजूनपर्यंत जे काही ज्येष्ठ सिनियर्स आहेत त्यांच्याकडे पाहून अजूनपर्यंत शिकतो ना की काय कामकाज आहे काय नाही, त्याचा देखील एक वेगळा अनुभव मिळाला आहे.
तुमचे प्रेरणास्थान असलेले वकील क्षेत्रामध्ये महाडिक सर, त्यांच्याकडून खूप तुम्हाला सपोर्ट आणि मार्गदर्शन भेटत असेल.
येस येस म्हणजे महाडिक सरांनी खूप इतका म्हणजे मी सेकंड इयरला होतो त्यावेळेला आणि ज्या वेळेला एक वर्ष इलेक्शनमुळे ज्या वेळेला माझा गॅप झाला त्यावेळेला मी सरांकडे जॉईन केलं आणि सरांनी मला जे कॉन्फिडन्स दिलं, राऊत साहेबांनीच मला तिथे नेलं होतं आणि कॉन्फिडन्स दिल्यानंतर प्रत्येक लहान लहान गोष्टी आणि त्यांचा बौद्ध धर्मावरचा अभ्यास खूप गाढा आहे आणि त्या माध्यमातून ते मला नेहमी उदाहरण द्यायचे शिकवत असताना लॉ पण आणि हे पण.
हो हो,
आणि त्या उद्देशाने वारंवार वारंवार त्यांच्या सहवासातून आज 4-5 वर्ष झाली वकिली क्षेत्रामध्ये हळूहळू आपण लहान लहान जे काही कामं मिळतील ते आपण करत असतो. समाजाचं काम देखील करण्याचा समाजाचं काम करणं हा एक मुख्य उद्दिष्ट आहे आणि भविष्यामध्ये काहीतरी मोठं काम नक्कीच करण्याची इच्छा आहे आणि त्याकडे हळूहळू वाटचाल सुरू आहे.
नक्कीच, कारण की तुम्ही जे विचार न केला होता की एक मनामध्ये एकच उद्देश होता की आपल्याला सामाजिक कार्य करायचं आहे, या समाजासाठी धडपड करून त्या गोष्टीमध्ये त्यांना त्या गोष्टीची पूर्तता करून द्यायचं आहे. परंतु हे तुम्ही कार्य करत असताना समोरून तुम्हाला ज्या काही मागणी येत होती किंवा नाही आम्हाला तुम्हीच हवेत किंवा तुमचं कार्य हे खूप उल्लेखनीय कामगिरी आहे म्हणून इनडायरेक्टली काही पदावरती सुद्धा तुम्ही गेलेले आहेत. तर आता आपल्या या पंचाळी रमाईनगरमध्ये शिक्षणाची संख्या किती झालेली आहे, म्हणजे आता तो रेशो रेट कसा काय झालेला आहे ग्राफ पाहिला तर?
आता आपण जर पाहिलात, आपण जर माहिती मिळवली तर 15-20 वर्षाआधी जो शिक्षणाचा जो टप्पा जो होता, म्हणजे एक मुलगा कॉलेजला जायचा किंवा कधी कधी कोण कॉलेजला जायचंच नाही. कधी 10वीला असल्यानंतर तर पुढची बॅचच नसायची. परंतु अनेक काही तरुण मित्र आहेत, आपल्यासारखे तरुण मित्र आहेत आणि आपल्यासारख्यांच्या सहवासामधून हळूहळू 2चे 4, 4चे 10, 6, 6चे 8 अशी संख्या वाढू लागली शिक्षणामध्ये. आणि हळूहळू त्यावेळेला काय करायचं, जिल्हा परिषद शाळा असू द्या किंवा आपल्या उमरोलीची नूतन विद्या मंदिर उमरोली शाळा असू द्या, त्या शाळेमध्ये देखील जी मधली सुट्टी असायची तेव्हा पण चर्चा तीच असायची की अमुक आपल्याला कसं शिकायला पाहिजे, आपण इतके लांबून येतोय, पावसाळ्यातून आपण पाय मातीचा रस्ता तुडवत येतो इथपर्यंत, काहीतरी करायचं आहे आणि आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाला आपल्याला काहीतरी देणं आहे. ही एक जी मनाला खंत होती आणि त्या खंतामुळे आतापर्यंत सामाजिक कामामध्ये आपण सगळ्यांचे जे आहेत पालघरमध्ये असू द्या किंवा आपले काही पालघरच्या बाहेर नेतृत्व करणारे आहेत, यांसारख्या माध्यमातून त्यांच्याकडनं रोज काही ना काही शिकून काहीतरी नवीन चांगला करण्याचा प्रयत्न करतो.
सर, महत्त्वाचा विषय तुमच्याकडे येईल की आतापर्यंत आपण गावामध्ये काम केलं आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं आहे, तुम्ही जो शिक्षण घेतलेलं आहे ह्यावेळेस या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध होती पण तो कमी, आणि त्याहून अधिक खडतर प्रवास असा होता की आपल्या रमाईनगर पंचाळी गावापासून नूतन विद्या मंदिर उमरोली 3 ते 4 किलोमीटरवरती रस्ता आहे आणि ही वाट पायी चालत जात, कारण की अजूनही सुद्धा त्या ठिकाणी गाड्यांचा आपला प्रॉब्लेम्स आहे, गाड्यांचं येणं जाणं नाही.
बरोबर.
आता जे काही वैयक्तिक गाड्या आहेत त्यासुद्धा येतात, परंतु असं काही सरकारीची आपल्याला कोणतीही सोय अजून नाही. परंतु त्यावेळेस हा रेल्वेचा ट्रॅक चेंज करून त्या ठिकाणी जाणं, इयत्ता 5वीपासून आपण 10वीपर्यंत नूतन विद्या मंदिर उमरोली या शाळेमध्ये शिक्षण घेतलं असेल, मग रोज सकाळी चालत जाणं, रोज सकाळी मग संध्याकाळी घरी येणं आणि त्यातून मग हा शिक्षण घेऊन तुम्ही लॉला मुंबईसारख्या ठिकाणी, डोंबिवलीसारख्या किंवा ठाण्या ठिकाणी कसं काय म्हणजे हा प्रवास तुमचा होता?
ॲक्च्युली कसं आहे, गावामध्ये ज्या वेळेला येण्या-जाण्याची सुविधा नव्हती त्यावेळेला सांगताना अत्यंत वाईट वाटतं की रेल्वे क्रॉस करून पलीकडे जाणं हे खूप मोठं एक जीवाला धोका पत्करून आपण त्या पलीकडे जात असतो.
जीव घेणा धोकाच होता एक.
आणि त्यावेळेला मला आठवतं की अनेक काही जे युवतरुण आपले होते ज्या काही गावातील त्यांना त्या अपघाताला सामोरं जावं लागलं, आज ते नाही आहेत.
सामना सामना सामोरं जावं लागला.
परंतु अशा ठिकाणी गेल्यानंतर असं मनात वाटायचं की ह्या ज्या आपल्या समस्या ज्या आहेत त्या समस्या ह्या आपल्याला सोडवाव्या लागणार आहेत.
नाही, नक्कीच.
कोणीतरी येणार आणि त्या समस्या सोडवणारा चमत्कार करणार असा काही प्रकार नाही आहे. आणि त्यामुळे असं वाटायचं की आपल्याकडे शिक्षण घेणं आणि शिक्षणाच्या माध्यमातून ह्या सगळ्या समस्यांवर आपण उपाययोजना आखणं, तसंच गाव लेवलला, पंचायत लेवलला किंवा जिल्हा परिषद लेवलला ह्या मागण्यांचा पाठपुरावा करून कशा पद्धतीने त्याला आपल्याला पाठपुरावा करून त्याच्यावर उपाययोजना करता येईल, सोल्युशन काय करता येईल, यावर लहानपणापासून होतं की आपण ज्या रस्त्याने जातोय मातीच्या, तर किमान येणारी पिढी तरी त्या डांबरी रस्त्यावर जायला पाहिजे, म्हणजे किमान त्यांना तरी ती एक सुविधा असायला पाहिजे.
नक्कीच.
त्यामुळे मनामध्ये नेहमी खंत असायची की आपल्या गावामध्ये अमुक गोष्ट नाही, तमुक गोष्ट नाही, आणि त्या गोष्टीसाठी आपल्याला झटायचं आहे. आणि आपणासारख्या सगळ्यांच्या सहकार्यामधून ते खरं तर घडत गेलं.
नक्कीच.
तसेच आपले जे सरपंच रवींद्र पाटील साहेब, त्यांचं देखील एक बळ मिळालं की त्यांनी देखील बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने गावामध्ये कामं केली. आणि त्यानंतर हळूहळू शेवटी युवतरुणांचा एक असा कळ होता की अजिंक्य तू पुढे येऊन आणखी पद्धतीने चांगलं काम करावं, आणि त्यासाठी शेवटी राजकीय काम आणि सामाजिक काम या दोघांची देखील सांगड घालणं गरजेचं आहे.
बरोबर. नक्कीच.
आणि त्याच माध्यमातून <clears throat> शिक्षण हा एक त्याच्यावर एक मोठा प्रभाव असा होता की शेवटी आपल्याकडे पदं असली परंतु आपल्याकडे नॉलेज नसेल तर त्या शेवटी पदाला देखील काही किंमत नाही राहत नाही किंवा देता येणार, त्या पदाला योग्य न्याय देता यायला पाहिजे.
नाही, बरोबर बरोबर. योग्य तो न्याय तरी देता आला पाहिजे तो, कारण की आपलं संपूर्ण ग्रामस्थ आपल्याला एका विश्वासामध्ये एक ठराव मताने आपल्या त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला पाठवतात आणि त्यावेळेस मग त्यांना योग्य तो न्याय देणं हे आपले प्रांजल भूमिका असायला पाहिजे.
पाठवतो. येस. आणि कसं असतं की आपण आपल्या ग्रामस्थांची भूमिका ज्या वेळेला घेऊन जातो, ग्रामपंचायतमध्ये असू द्या की एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्यावेळेला तिकडचं नवीन जे वातावरण असतं जे आपल्याला पटकन स्वीकारत नाहीत, अशा वेळेला देखील आपल्यासाठी शिक्षण आणि आपलं जे नॉलेज आहे ते आपल्याला उपयुक्त पडतं.
बरोबर.
म्हणजे असं मला आठवतं की ज्या वेळेला सदस्य म्हणून निवडून गेलो त्यावेळेला माहितीच नव्हतं एक्झॅक्टली काम करण्याची पद्धत काय आहे किंवा विरोधक जे समोर कोणी असणार त्यांचं आपल्याशी वागणं कसं असणार आहे.
काय आहे,
आणि ज्या वेळेला एंटर केल्यानंतर कळालं की इथे वातावरण खूप वेगळं आहे आणि याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला हँडल करता येईल.
वेगळं आहे.
आणि असं झालं होतं की 1/3 मेजॉरिटी एका बाजूला आणि मी एकटा एका बाजूला, अशी परिस्थिती आली होती. आणि खरोखरच त्यातून चांगलं शिकायला पण मिळालं. वारंवार एखादं कामासाठी भांडून गावामध्ये काम आणणं, ग्रामस्थांना विश्वास आहे की आम्ही ह्याला पाठवलं म्हणजे काहीतरी चांगलं करणार आहे, आणि तिकडे चांगलं करण्यासाठी वेगळं असायचं चित्र.
नक्कीच. पण तिथे चित्रच वेगळं असतं.
म्हणजे ते त्यावेळेच्या ग्रामसेविका असू द्या, लेडीज, म्हणजे प्रत्येकाचा एक अडचण होती की तुला काय कळतं, तू लहान, तुझी वय सध्या 22, 23, 24 आहे, तुला काय करणार त्याच्यामधून. आणि प्रत्येकजण त्यावेळेला पैसा ओतून आलेला होते. इथे फक्त आपण लोकांच्या मतांवर आणि लोकांनी पुढाकार दिल्यामुळे आपण आलो होतो, आणि त्यामुळे ती काम करणं आणि त्यांचा विश्वास हा सार्थ ठेवणं ही खूप मोठी जबाबदारी होती.
लोकांनी स्वीकारलेला एक लोकप्रतिनिधी होता.
आणि गावामधून ती जबाबदारी पार पाडल्यानंतर असं वाटू लागलं की आपण आणखी पुढे जाऊन आणखी आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि मग विविध संघटनांमध्ये काम करण्यासाठी पुढाकार घेऊ लागतो.
आताच कालच एक आम्हाला बातमी तुमची माहिती पडली की आपण एक संघटना ओपन केलेली आहे.
येस.
सर, त्या संघटनेबद्दल काय बोलणार?
संघटनेचा तर उद्देश इतकाच आहे की असंख्य असे प्रश्न आहेत जे कोणी राजकीय पक्ष आहेत, संघटना आहेत, ते राजकीय पक्ष संघटनाच्या माध्यमातून काम करतायत, परंतु खऱ्या अर्थाने समाजाचे जे प्रश्न आहेत, जे कायद्याच्या कचाटीमध्ये अडकलेले आहेत, त्याकडे कोणीच पाहत नाहीत. आपल्या पालघरमध्ये देखील असे काही अनेक वर्षापासून प्रयत्न होता 2020-21 पासून की पालघरमध्ये वकिलांची एक टीम असायला पाहिजे. जे
हो, हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न होता,
प्रश्न होता, कारण की जेव्हा कधी एखादा असा प्रसंग येतो समाजावरती अन्याय अत्याचाराबद्दल, त्यावेळेला एखादा पॉलिटिकल पार्टी जी असेल ती फक्त एक श्रेय खाण्यासाठी, स्टंट घेण्यासाठी निवेदन देणं आणि पुढे त्याचा फॉलोअप काय होतो काय त्याच्यावरती पाहत नाहीत.
अन्याय अत्याचारबद्दल असेल किंवा
परंतु भविष्यामध्ये जर असे प्रसंग आले तर आज 36 वकिलांची टीम आहे, ती भविष्यामध्ये 50 ते 60 वकिलांची टीम होणार आहे. हा सगळ्याची ताकद आहे ती समाजासाठी नक्की उपयोगी पडेल आणि यासाठी सगळ्याच नवतरुण वकिलांनी एक प्रयत्न केला की आपण असं करूया आणि कालच न्यायिक समता मंच पालघर जिल्हा म्हणून स्थापना झालेली आहे आणि त्याची कार्यकारिणी जाहीर झाली.
म्हणजे तुमच्या संस्थेचं म्हणजे संघटनेचं नाव आहे न्यायिक समता मंच, न्यायिक समता मंच.
न्यायिक समता मंच पालघर जिल्हा.
ओके सर, आता त्याचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत?
त्याचे सध्या विद्यमान अध्यक्ष जे आहेत ते ॲडव्होकेट निखिल राऊत आहेत, तसेच उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट कौशल जाधव आहेत, कोषाध्यक्ष म्हणून परेश भोणे आहेत, तसेच आपल्या ज्या वसई विरारच्या आमदारकीसाठी जे उभे होते ॲडव्होकेट सुचित गायकवाड, ते देखील त्याच्यामध्ये कार्यकारिणी सदस्य म्हणून आहेत, दीपेश भोणे म्हणून आहेत, तसेच आपल्या सफाळ्यामधून ॲडव्होकेट अनिल गायकवाड आहेत, ॲडव्होकेट विजय बडोले आहेत.
ओके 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 ओके,
सगळ्याच वकिलांची टीम त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत आहे आणि असंख्य पदांवर आणखी जी युवा वकील आहेत ते देखील त्याच्यामध्ये येणार आहेत आणि हे काम पुढे देखील कंटिन्यू असं चालू राहणार आहे. म्हणजे आपण काम करतो, आपला संसार करतो, सगळं बघतो, परंतु समाजामध्ये राहत असताना काहीतरी समाजासाठी थोडं तरी काहीतरी करावं, ह्यासाठी ही कायदेशीर एक लढाई कुठेतरी उभी करण्याच्या उद्देशानं आज हळूहळू सुरुवात केलेली आहे.
बरोबर.
भविष्यामध्ये नक्कीच असा मोठा जर प्रसंग आला किंवा असा कायदेशीर बाबीमध्ये अडकलेला प्रसंग असला तरी हायकोर्टामध्ये देखील याचिकापर्यंत जाण्याची सगळ्यांची तयारी दर्शवलेली आहे.
खूप छान, खूप छान. म्हणजे समाजाला अपेक्षित असलेला वकील क्षेत्रामधील वकील माझ्या समाजाचा, त्याने कशा पद्धतीने गोरगरिबांना किंवा एखाद्या ग्रस्त असलेल्या प्रकल्पग्रस्त व्यक्ती असू द्या किंवा अन्याय अत्याचारबद्दल ज्याला अन्याय झाला असेल तर त्यांना वाचा फोडण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी करणार आहात.
येस.
अत्यंत खूप सुंदर उपक्रम आहे. तुमच्या स्तुत्य उपक्रमाला आमच्या आपली न्यूजच्या वतीने आम्ही खूप साऱ्या शुभेच्छा देतो. सर, शेवटचा प्रश्न म्हणेन आणि या ठिकाणी थांबेन की हे सर्व शक्य होत असताना, ह्याची संपूर्ण चौकटीमध्ये बसवत असताना सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शिक्षण.
बरोबर.
तर माझ्या प्रेक्षकांना तुम्ही शिक्षणाचं महत्त्व थोडक्यामध्ये कसं सांगाल?
कसं आहे की <clears throat> doctor Babasaheb Ambedkar हे प्रेरणास्थान आपले आहेत, ऊर्जा स्रोत आहेत आणि मुळात जी आतापर्यंतची लढाई जी आहे ती शिक्षणाच्या माध्यमातूनच लढली गेलेली आहे आणि शिक्षण हा एकमेव आपल्यासाठी पर्यायी मार्ग आहे. शिक्षणाच्या माध्यमातूनच आपण समाजामध्ये एखादी प्रगती करू शकतो किंवा एखाद्या चुकीच्या ज्या काही प्रथा असतील त्या तोडण्याची धमक देखील ही शिक्षणामध्येच आहे. आणि आपण बोलतो की जग जिंकण्याची जी एक किल्ली आहे किंवा मंत्र जो आहे तो एकमेव म्हणजे शिक्षण आहे. जितकं जास्त शिक्षण आपण घेणार तितक्या जास्त पद्धतीने आपल्याला काही, जितकं नॉलेज आपलं वाढणार तितक्या पद्धतीने आपण आणखी जोमाने काम करू शकू. फक्त शिक्षणासोबत विनम्रता असणं हे आवश्यकता आहे. शिक्षण म्हणजे चांगली पदाची नोकरी हे गणित चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील हे याबद्दल अनेक भाषणामधून स्पष्टीकरण दिलेलं आहे की शिक्षण म्हणजे चांगल्या पदावर जाणं नाही नव्हे, तर शिक्षण म्हणजे आपण समाजासाठी आपण काहीतरी चांगलं करायला पाहिजे, समाजामध्ये काहीतरी चांगलं बदल घडवायला पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न करणं म्हणजे शिक्षण. मुळात शिक्षणाची जो प्रचार प्रसार आहे तो आणखी जर जोमाने झाला, सध्या भारतामध्ये कायदेशीर बाबी भरपूर घडत आहेत. कायद्याचं शिक्षण असणं, संविधानाचं शिक्षण असणं किंवा त्याचं ज्ञान असणं, संपादन करणं ही खूप मोठी काळाची गरज बनलेली आहे. तरी मी इतकंच म्हणेन की आपण येणाऱ्या आधुनिक काळामध्ये एज्युकेशनच्या माध्यमातून आणखी स्वतःला अपग्रेड करणं हे सगळ्यात अधिक चांगलं राहील.
धन्यवाद सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आपलीNEWS या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल. आपली संघटनेचं जे काम आहे ते संघटनेचं काम फक्त पालघर जिल्ह्यामध्ये नव्हेच, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये अन्याय आणि अत्याचार ज्या व्यक्तीवरती होतात त्यावरती वाचा फोडण्यासाठी योग्य तो न्याय देतील तुम्ही, असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. तरी तुमच्या या संघटनेच्या कामासाठी आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी, पुढील शिक्षणासाठी आम्ही आपली न्यूजच्या वतीने खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय. जय.